नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजवर तुम्ही पनीरच्या अनेक भाज्या बनवल्या असतील आणि खाल्ल्याही असतील, पण आज आपण अगदी hotel restaurant style paneer अफगाणीची recipe बघणार आहोत. हे पनीर अफगाणी बनवताना काजू किंवा टमॅटो आपण बिलकुल वापरला नाही आहे, तरी तुम्ही ग्रेव्ही बघू शकताय, रंगही सुरेख आला आहे आणि चवीला तर एकच नंबर लागते. एकदा तुम्ही हे पनीर अफगाणी घरच्या घरी ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे पाव किलो म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता मोठ्या तुकड्यांमध्ये हे पनीर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे मॅरिनेट करणार आहोत. तर एका बाउलमध्ये हे सर्व पनीरचे पीसेस टाकायचे. हळूवारपणे करा, नाही तर पनीरचे पीसेस तुटू शकतात. आता आपण याला अर्धा चमचा इतके आलं लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर टाकायची आहे. अशी फ्रेश कुटून काळी मिरी पावडर टाका, त्यामुळे चव खूप छान येते. त्याचबरोबर एक चमचा तेल टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. तसेच बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि हळूवारपणे या सर्व पनीरच्या पीसेसला हे आलं लसूण वगैरे व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. आता आपण हे थोडंसं बाजूला ठेवून देऊयात, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करणार आहोत. म्हणजे हे रेस्ट होतं आणि छान मुरतं. आता वाटणासाठी एक असा मी पॅन घेतलेला आहे. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा तेल घ्यायचं, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक ते दीड इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. छोटे तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आपल्याला तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. खूप जास्त आपण यामध्ये मसाले वापरले नाही आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची थोडी जास्त घेतली आहे. असं थोडंसं परतवून घ्यायचे आहे. आलं लसूण थोडंसं परतवल्यासारखं दिसलं की मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या थोड्याशा काड्याही टाकायच्या, त्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. हे पदार्थ छान असे परतवल्यासारखे दिसले मीडियम फ्लेमवर की ताटामध्ये काढायचे आणि गार करायला ठेवायचे आहे. आता त्याच पॅनमध्ये पुन्हा एक छोटा चमचा इतकं तेल टाकायचं आहे आणि तीन छोट्या आकाराचे कांदे मी इथे कट करून घेतले आहे. असे रफली लांबट आकारात कट करून घ्यायचे कांदे आणि अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत हे आपल्याला परतवायचे आहे. थोडंसं मी मीठ टाकलं आहे म्हणजे कांदा लवकर परतला जातो. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, असा ट्रान्सपरंट झाला आहे, खूप जास्त रंग बदलला नाही आहे, पण हा व्यवस्थित आता भाजला गेलेला आहे. तोही ताटामध्ये काढायचा आणि रूम टेम्परेचरवर गार करायचा आहे. आता आपण जे पनीरचे पीसेस मॅरिनेट करायला ठेवले आहे ते शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्याच पॅनमध्ये एक चमचा पुन्हा छोटा चमचा इतकं तेल टाकायचं आणि हे पनीरचे पीसेस आपल्याला छान ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करायचे आहे. म्हणजे यांना असा छान स्मोकी फ्लेवर येतो. तर इथे ही महत्त्वाची स्टेप आहे. असे छान गोल्डन रंग येईपर्यंत हे सर्व पीसेस आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हलक्या हाताने हे असे पलटवून घ्यायचे म्हणजे छान असे व्यवस्थित हे तुटत नाही आणि ग्रेव्हीमध्ये दिसतानाही छान दिसतात. तर एकीकडे आपलं पनीर छान आता भाजलं जातं आहे, तोपर्यंत आपण वाटण तयार करूयात. तर सर्व मिश्रण आपलं वाटणाचं रूम टेम्परेचरवर गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं. आता आपण यामध्ये पाणी न वापरता तीन चमचे दही टाकणार आहोत आणि याचं चांगलं असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर एकूण मी या ठिकाणी अर्धा कप इतकी दही वापरणार आहे, कारण आपण यामध्ये टमॅटो किंवा काजू वापरलेला नाही आहे. तर इथे आपलं हे बघा वाटण रेडी झालं आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढायचं आहे. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवर अनेक प्रकारच्या पनीरच्या रेसिपी मी तुम्हाला शेअर केल्या आहेत, तिथे जाऊन नक्की चेक करा. पूनम बेसिक रेसिपीवर सर्च करा म्हणजे तुम्हाला लगेचच रेसिपी मिळतील. आता इथे महत्त्वाची एक टीप म्हणजे की जी आपण दही अर्धा कप घेतली आहे तीसुद्धा आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायची आहे किंवा तुम्ही हँड मिक्सरने सुद्धा फिरवून घेतली, फेटून घेतली तरीही चालेल, पण दही मात्र फेटूनच वापरा, नाही तर जेव्हा आपण ग्रेव्ही करतो तेव्हा ते असं फाटल्यासारखं दिसतं. ही स्टेप केल्यामुळे आपलं जी काही ग्रेव्ही आहे ती अशी एकसारखी मिळून येते. आता तयार केलेल्या वाटणामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. तर पॅनमध्ये मी तीन चमचे इतकं तेल घेतलेलं आहे. आता तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, पण आपण हे हॉटेल रेस्टॉरंट स्टाईल करत आहोत त्यामुळे इथे तेलाची क्वांटिटी थोडी जास्त वापरण्यात आली आहे. आता तेल सुटेपर्यंत हे वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. थोडंसं वाटण परतवल्यासारखं दिसलं की फेटून घेतलेलं दही टाकायचं आहे आणि आता पुन्हा आपल्याला याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण शिजवत असताना तुम्ही यावर झाकणसुद्धा ठेवू शकतात. यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घेतलं आहे. तुमच्या आवडीनुसार पाणी तुम्ही कमी जास्त करू शकतात. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला एकदा चांगलं ढवळायचं आणि झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर मात्र मध्ये मध्ये आपल्याला झाकण उघडून एखाद दोन वेळेला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ग्रेव्ही खाली लागू शकते. हे बघा मस्त ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे इथे. याला चांगलं मिक्स करायचं आणि जे फ्राय करून घेतलेले पनीरचे पीसेस आहेत ते असे या ग्रेव्हीमध्ये टाकायचे आणि मस्त गरमागरम ही नानसोबत पराठ्यासोबत सर्व करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला एक चमचा यामध्ये भाजून घेतलेल्या कसुरी मेथीची पावडरसुद्धा टाकायची आहे. ही स्किप करू नका, यामुळे या भाजीला खूप छान चव येते. त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हीसुद्धा असं पनीर अफगाणी करून बघा.